आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रचाराची रणधुमाळी आता तिसऱ्या टप्प्यावर आली आहे. महायुतीच्या उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचार रॅलीत नागरिक तेवढ्याच उत्साहाने सहभागी होताना दिसून येत आहेत. एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आता जवळजवळ अंतिम टप्प्यावर येऊन ठेपला आहे. त्याच अनुषंगाने आज कल्याण पूर्वेतील तिसाई हाऊस येथून रमाबाई आंबेडकर चौक, उतेकर सदन, बौद्ध विहार, आनंदवाडी, पुणा लिंक रोड, शिवाजी कॉलनी या मार्गावर भव्य प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार फेरीला उपस्थित विराट जनसमुदाय पाहता जणू तेवीस तारखेला भाजप महायुतीच्या विजयाची रंगीत तालीम असल्याचा भास झाला. एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुलभाताई गणपत गायकवाड यांना सर्वसामान्य नागरिक आणि मुख्यतः महिला वर्गाकडून मिळणारा प्रतिसाद अकल्पनीय आहे. या प्रचार फेरीला भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शिवसेना विधानसभा संघटक रमाकांत देवळेकर, उपसंघटक राधिका गुप्ते, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, महिला मोर्चा आघाडी अध्यक्षा सविता देशमुख, माजी nagarsevak निलेश शिंदे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, इंदिरा तरे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अफाट जनसमुदाय उपस्थित होता.